या आजपासून ते अ, शांतता रॅली दौऱ्यावर आहेत, परंतु या दौ या रॅलीमुळे कुठे अपप्रकार होईल, दोन समाजामध्ये वितुष्ट होईल, ओबीसी नेत्यांचा या रॅलीला विरोध आहे, काय नेमकी चर्चा झाली ना आपण काय
नाही, असं असं कुठंही वातावरण मराठवाड्यात नाहीत. जरांगे पाटलांच्या यात्रेला सर्व थरातून पाठिंबा आहे. माझाही व्यक्तिशः त्यांच्या प्रयत्नांना, त्यांच्या कष्टाला आम्ही मनापासून धन्यवाद देतो की त्यांच्यामुळे मराठा आरक्षणाचा विषय ऐरणीवर आला, पाठपुरावा आम्ही करतोय आणि त्यांच्या या दौऱ्याला माझ्या व्यक्तिशः शुभेच्छा निश्चित आहेत. आणि त्यांच्या विरोधात कुठलाही समाज नाही आहे आणि त्यांनी जे काही विषय उपस्थित केले, काल मी त्यांना भेटलो, त्याचा पाठपुरावा आम्ही नक्की करणार आहोत.
हैदराबाद गॅझेटियर जे उल्लेख करतायत जरांगे पाटील, त्या गॅझेटियरमध्ये जे काही नोंदी सापडतील त्या नोंदीवरून आपण इथं काय बदल करू शकतो, काही त्याबाबत चर्चा झाली, नेमकं काय आहे हैदराबाद गॅझेटियर का विषय येतोय मध्ये?
नाही, हैदराबाद गॅझेटमध्ये कुणबी नोंदी या जिल्हानिहाय काही प्रमाणात मी काही पाहिलेलं नाही ते, परंतु त्याचा जर फायदा जी लोकं त्याच्यापासून म्हणजे वंचित राहत आहेत की ज्यांना आरक्षणाचे लाभ मिळत नाही, तर हैदराबाद गॅझेटमध्ये ज्याचा उल्लेख असेल किंवा जिल्ह्याचा उल्लेख असेल त्याचा काय उपयोग ह्याच्यामध्ये होऊ शकतो का, हा एक विषय चर्चेचा विषय आहे. आणि मध्यंतरी शासनाने तो रेकॉर्ड उपलब्ध केलेला आहे, तर जो काही शासनाचा निष्कर्ष निघाला असेल त्याप्रमाणे कारवाई तातडीने व्हावी त्यांची अपेक्षा आहे आणि माझी पण तीच भूमिका आहे.
आता जो अल्टिमेटम दिलाय तो पुढच्या तेरा तारखेचा अल्टिमेटम आहे, मग पुन्हा अशा प्रकारे रॅली मराठवाड्यात काढून सरकारवर दबाव आणण्याचा पुन्हा जरांगे पाटील प्रयत्न करतायत.
नाही नाही, असं असं काही नाही, दबाव नाही आहे. लोक ते लोकप्रिय म्हणजे समाजसेवक आहेत, त्यांच्याबद्दल लोकांमध्ये खूप आदर आहे आणि शांतता जिल राज्यात राहावी या अनुषंगाने शांतता मार्च म्हणून त्यांनी त्याचा उल्लेख केलेला आहे. त्यामुळे त्यांचा हेतू स्पष्ट चांगला हेतू आहे.
तर या रॅली ज्या सुरू होणार आहेत, आज सुरू झालेली आहे, मराठवाड्यात इतर ठिकाणी आहेत, ओबीसी समाजाला आपण काय आव्हान करतो?
नाही, ओबीसी समाजाचं नुकसान होऊ नये ही सुद्धा आमची भूमिका तेवढीच आहे ना. आपला प्रयत्न आहे की दोन्ही समाजामध्ये समन्वयाचं आणि चांगलं वातावरण राहावं, त्यांचे आरक्षण सुरक्षित राहावं आणि मराठा समाजाने आरक्षण मिळावं, अशीच भूमिका आहे.
सर, जनता मार्केटच्या पाठीमागच्या भागामध्ये राहणाऱ्या लोकांकडून विरोध होतोय,
नाही, विरोध व्हायचं काहीच कारण नाही, समज गैरसमज होत राहतात. माझी भूमिका स्पष्ट आहे की तिथे वस्ती खूप वाढलेली आहे आता आणि तिथे अनेक नगरं आहेत त्या सगळ्या क्षेत्रामध्ये, त्या नगरांना रहदारी वाढलेली आहे, रस्ता अरुंद आहे, रस्ता मोठा झाला पाहिजे, लोकांना त्या ठिकाणी राहण्याची सोय झाली पाहिजे आणि जो काही बांधकाम विनामूल्य करून देणार असेल तर त्यालाही फायदा झाला पाहिजे, असे विकास करा. तिन्ही गोष्टी आहेत.
पण ते लोक पिढ्यानपिढ्या इथून इथे राहत होते.
पुन्हा आपण पिढ्याने पिढ्या राहत असलो तर आजची परिस्थिती, ट्रॅफिक, कंजेशन या सगळ्या गोष्टीचा विचार करावा लागेल ना आपल्याला.
या संदर्भात तुमची भूमिका काय?
माझी भूमिका एवढीच आहे की तिथे राहणाऱ्या लोकांना गैरसोय होईल नाही, हीच भूमिका माझी.
पुनर्वसन कुठे करणार?
नाही, चर्चा मला करावं लागेल आयुक्तांशी,
जे जनता मार्केटचा जो किरायदार आहे त्यांचं म्हणणं आहे की पावसाळ्यापर्यंत आम्हाला रिलीफ द्यावा.
बघू ना, मी त्याची चर्चा करून मार्ग काढू आपण.
चलो,
सर अं, सर रवींद्र रवींद्र वायकर यांची केस बंद झालेली आहे, याच्यावर आपलं काय?
साहेब, पुण्यामध्ये
मला त्यात मला त्या केसचे मेरिट डिमेरिट काय माहिती नाहीत आणि जे झालं असेल ते नियमाप्रमाणे झालं असेल.
सर साहेब, पुण्यामध्ये अ, गुन्हेगारी वाढलेली आहे, याच्यावर लक्ष दिलं पाहिजे.
येस,
सुप्रिया सुळे टीका करत आहेत.
असे गुन्हेगारी हा काही राजकीय विषय असू शकत नाही. राज्यामध्ये ठिकठिकाणी गुन्हेगारीचं प्रमाण कमी जास्त प्रमाणात आहे. गुन्हेगारीवर वचक आणि नियंत्रण ठेवणं हे शासनाचं आणि विभागाचं काम आहे. त्यामुळे जर वाढली असेल तर त्याच्यावर नियंत्रण ठेवलं पाहिजे.
सर अं, सर अजून एक प्रश्न आहे की राहुल गांधींनी आरोप केला आहे की ते अं, खेळाडूंना अकरा करोड रुपये देण्यात आले, ते ते जर शेतकऱ्याला अं, दिले असते तर ते जे अं, वारंवार दिवसेंदिवस अं, म्हणजे मृत्यू मृत्यूचं प्रमाण वाढत आहे.
मला वाटतं की दोन्ही गोष्टी भिन्न आहेत, विभिन्न आहेत. त्याच्यामुळे शेतकऱ्यांनाही मदत झाली पाहिजे, पण आपल्या खेळाडूंनी जे विश्व रेकॉर्ड केलेला आहे त्याचंही कौतुक झालं पाहिजे.